हे नवे पर्व परत माघारी लावा. हे जर इथं राहिलं तर आपल्या मुलांचं मुलींचं अक्षरशः तुम्हाला खोटं सांगत नाही, इतकी बेकार परिस्थिती होणार आहे. काही बी होईल, ते बोलता येत नाही, काही बी होईलच बारा, काही बी होईल. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार साहेब व त्यांची सर्व टीम यांना मी नतमस्तक होऊन यांना विनंती करून विनंती करून सांगतो, तुम्ही दादा पाटील कॉलेज किंवा सर्व कर्जत जामखेडच्या रयत शिक्षण संस्था या मुलींचं मुलांचं पूर्ण वाटोळं केलं आहे. ते तुम्ही सर्व राजकारण राजकारणात आणले आहेत. तुमची सभा बी त्या शाळा कॉलेजवरच होते, त्याच्यामुळे मुलं मुली तुमच्या कुठल्याही कार्यक्रमात मुलं मुली नेतात. हा सर्व वाटोळं करायचा कार्यक्रम चालू आहे. तुम्ही कुठल्याच मुलाला नोकरी लावली नाही, कुणाचं लग्न केलं नाही, हे शंभर टक्के मी सांगतो. तुमचा कुठला कार्यक्रम असला, कुठं सभा असली तर तुम्ही शाळेतल्या सर्व शाळेतल्या मुली मुलं तिथं गोळा करून नेतात, तिथं गर्दी करतात. हे असं लोकांना भुलवण्यासाठी तुमचा कार्यक्रम चालू आहे. आणि आता तर एक नवीनच शक्कल तुम्ही काढली आहे कर्जत जामखेडमध्ये. जिल्हा परिषद शाळेमधील तुम्ही लहान मुला लहान मुलं सुद्धा सोडली नाहीत, त्यांना सुद्धा तुम्ही राजकारणात ओढू लागले आहेत. हे असं अजिबात योग्य नाही. तुम्ही दादा पाटील कॉलेजच्या मुलांचं मुलींचं वाटोळं केलं आहे, पण ह्या लहान मुलांचं जिल्हा परिषद शाळेत शाळेतील मुलांचं तरी तरी तुम्ही तुमच्या तावडीतून त्यांना सोडून द्या. त्यांना तुम्ही जिल्हा परिषद शाळेतील मुलांना मुलींना टी शर्ट वाटले आहेत आणि ते बाटली वाटली आहे आणि त्या मुलांना गुरुजी लोकांकडून बाटली पाण्याची रोज पाणी भरून शाळेत आणायची असं त्यांना ते बंधन केलं आहे. आणि तुम्ही टी शर्ट दिले आहेत, त्याला सुद्धा तुम्ही एक व एक किंवा दोन वार हे बनेल घालून तुम्ही शाळेत येणे हे असं बंधनकारक केले आहे. त्याच्यावर तुमचे नाव आहे, त्याच्यावर तुमचा एक फोटो आहे, एका साईडने दिलसे दादा फिरसे दादा असं नाव नेलं आहे. पण माझं म्हणणं आम आमच्या कर्जत जामखेड तालुक्याचा असे वाटोळं करणारी आम्हाला माणसं दादा क कधीच नको, अजिबात कधी नको. आणि एका साईडला मो मोठ्या स्वप्नांची छोटीशी भेट असं लिहून त्याच्यावर मागं लहान मुलांचा फोटो आहे. हे असं अजिबात योग्य नाही. आणि गुरुजी लोकांना सांगतो, जर हे शाळेत बाटली किंवा ते बनेल घालून तुम्ही आज बंधनकारक केले, जिल्हा परिषद शाळेचा विषय हो, बंधनकारक केले तर तुम्हाला सस्पेंड करण्यात येईल. हे असं कोणाचा फोटो टाकून लहान मुलांना बंधन करून हे शाळेत घेऊन घालून येणे हे अजिबात योग्य नाही. ह्या चुकीचा कार्यक्रम आहे. दादा पाटील कॉलेज तर यांनी पूर्ण पूर्ण ताब्यात घेतलं आहे आणि मुलांना मुलींना काही काम सांगतात आणि त्यांना ती केल्याशिवाय मार्ग नसतो, असं मी तुम्हाला सांगतो. हाच का तुमचा विकास, हीच का तुमची प्रगती? याला प्रगती म्हणत नाहीत. हे जवळजवळ तुम्ही सर्व शाळांचं वाटोळ करायचं, मुलांचं वाटोळ करायचं मागं आलेत आणि आजपर्यंत कर्जत जामखेडच्या लोकांना, शेतकऱ्यांना, गोरगरिबांना, नोकरदारांना किती तुम्ही त्रास दिला आहे याचा अंत नाही आणि अजूनही लोकांना त्रास चालू आहे. त्याच्यामुळे कर्जत जामखेडच्या जनतेला मी हात जोडून विनंती करतो, हे असं आपल्याला त्रासदायक ना अजिबात नको. हे नवे पर्व माघारी लावायचे म्हणजे लावायचे, असं मी सर्वांना हात जोडून विनंती करतो. परत एकदा विनंती करतो, हे नवं पर्व आपल्याला अजिबात नको, नाहीतर आपल्या मुलांचं मुलींचं काय होईल तुम्हीच पहा आणि इतर शेतकऱ्यांचं गोरगरिबांचं काय होईल तुम्हीच पहा, असं मी स- सर्वांना विनंती करतो. आणि हे नवे पर्व आपल्या मुलांचं मुलींचं भवितव्य चांगलं घडण्यासाठी हे नवे पर्व परत माघारी लावा. हे जर इथं राहिलं तर आपल्या मुलांचं मुलींचं अक्षरशः तुम्हाला खोटं सांगत नाही, इतकी बेकार परिस्थिती होणार आहे. काही बी होईल, ते बोलता येत नाही, काही बी होईलच बारा, काही बी होईल. जय जिजाऊ, जय शिवराय, सत्यमेव जयते. काहीतरी थोडं सत्य वागाय शिका. प्रत्येक व्हिडिओत मी सत्य म्हणजे म्हणजे हे म्हणतो, थोडं सत्य वागाय शिका, पण सत्य कोणी वागत नाही. असाच दादागिरीचा कार्यक्रम चालू आहे. सत्यमेव जयते. जय भीम, जय मल्हार.
सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.